नाशिक पश्चिमच्या आमदार सीमा हिरे यांच्या प्रयत्नातून व स्थानिक विकास निधीतून वीस लाख रुपये खर्चून उभारण्यात येणाऱ्या प्रभाग क्रमांक चोवीस मधील हनुमान चौक येथील हनुमान मंदिर येथे सामाजिक डोम बांधण्याच्या कामाचा शुभारंभ आमदार सीमा हिरे यांच्या उपस्थितीत संपन्न झाला. प्रथमतः हनुमान मंदिराचं दर्शन घेऊन आमदार सीमाताई हिरे यांच्या उपस्थितीत या कामाचा भूमिपूजन सोहळा संपन्न झाला. तसेच यावेळी अहमदाबाद विमान दुर्घटनेत मृत्युमुखी पडलेल्या नागरिकांना श्रद्धांजली वाहण्यात आली. यावेळी हनुमान चौक मित्रमंडळाच्या वतीनं उपस्थित असणाऱ्या सर्व मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. यावेळी आमदार सीमाताई हिरे यांनी स्थानिक विकास निधीतून केलेल्या विविध विकास कामांची माहिती देत या कामाची सुद्धा माहिती देऊन आपले मनोगत व्यक्त केले.
विचारत होतं की किती दिवसापासून आहे, तर जवळपास त्र्याऐंशी साली हे मंदिर अस्तित्वात आलेलं आहे आणि विविध कार्यक्रम या सम सभागृहात संपन्न होत असतात. अतिशय पावित्र्य आणि प्रसन्न वातावरण आपण या मंदिराचं सर्वांनी ठेवलेलं आहे आणि इथे बऱ्याच उपक्रम किंवा अनेक कार्यक्रमांकरता आपल्याला अजूनही डोमची आवश्यकता होती, त्याकरता आज जवळपास वीस लाखाचा निधी इथे देऊन आपल्या या सभागृहाच्या वरती एक फॅब्रिकेशनचा डोम इथे बांधण्यात येणार आहे. आता तिथे ज्या आमच्या योगाच्या भगिनी आलेल्या आहेत, बऱ्याच जणांनी सांगितलं की त्यांना पण योगाचे क्लासेस असतात किंवा मग भजनी मंडळ असेल, अशा विविध कार्यक्रमांकरता आपल्याला हा डोम खूप उपयोगी होणार आहे. आपण बघतो की मंदिर असल्यानंतर इथे बरेच भाविक येत असतात, दर्शनाला येत असतात आणि त्यामुळे जर काही ॲक्टिव्हिटी घ्यायची असेल, म्हणजे योगासारखे असेल, हास्य क्लब असेल किंवा भजन असेल, ते आपल्याला करण्यात बाधा येते. त्यामुळे स्वतंत्र डोम हा आपल्याला आवश्यकता होती. तर तर इतर आपल्या बाजूच्या गार्डनमध्येच, उद्यानामध्येच आपण योगा करत असतो, तरी देखील तिथे सुद्धा आपल्याला सभागृह हे बांधायचं आहे. हे सुद्धा मी आपल्याला सांगते की पुढच्या काळात तिथेही आपण सभागृह बांधणार आहोत. या भागात प्रभाग क्रमांक चोवीस मध्ये आपण बघितलं असेल की आमचे बंटी भाऊ आहेत, कल्पनाताई आहेत, सर्व नगरसेवकांनी इथे अनेक रस्त्यांचं कॉन्क्रीटकरण असेल, विविध विकास कामं असतील, ही आत्तापर्यंत पूर्ण केलेली आहेत. आणि हे करत असताना इतरही जे कामं असतात, मग भूमिगत तारा असतील, त्याचबरोबर सभागृह असतील, रस्त्यांचं काही कॉन्क्रीटकरण असतील, अशा अनेक कामांच्या आपल्याला शासनाच्या माध्यमातून देखील आपण इथे पूर्ण केलेले आहे. खरं तर या भागात आपण नेहमी येत असतो. आपण बघत असाल की कुठलीही उपक्रमाची सुरुवात असली किंवा कुठल्याही मिरवणुकीची कोणताही कार्यक्रम असला तर आपल्या हनुमान चौकातून नेहमी असतो. विशेष करून गुढीपाडव्याला आपण जी स्वागत यात्रा सुरुवात करतो ती आपल्या इथून सुरू होते आणि त्यामुळे या चौकाचं एक वैशिष्ट्य वेगळं आहे. रामनवमी असेल, आत्ताच मी रामनवमीला देखील आपल्या इथे कार्यक्रमाला आले होते. खूप मोठा असा कार्यक्रम प्रवीणजी मोरे त्यांचे सर्व सहकारी असतील यांनी केलेला होता आणि त्यामुळे हे कार्यक्रम करत असताना आपल्याला सगळ्यांचं सहकार्य हे महत्त्वाचं असतं. आपण सर्वजण मिळून हे कार्यक्रम यशस्वी पार पाडतात, त्याबद्दल सर्व विश्वस्तांचे मी मनापासून कौतुक करते. गेल्या दहा वर्षापासून अकरा वर्षापासून आपण सर्वजण आमच्या सर्वांच्या पाठीशी आहात. मग ते
तसेच यावेळी माजी नगरसेवक प्रवीण तिदमे यांनी या कामाचे कौतुक करून मनोगत व्यक्त केले.
त्यांनी आज ती पूर्ण केली आहे. त्यांची मी सर्व प्रभागाच्या वतीने पहिले आभार मानतो. व ताईंचा आपण बघू की ताईंनी आतापर्यंत प्रभाग चोवीस मध्ये मी कायम प्रत्येक ह्याच्यात सांगतो की ताईंनी आतापर्यंत प्रभाग चोवीस मध्ये जेवढा निधी दिलाय, मला नाही वाटत बाकी कुठल्या प्रभागात एवढा निधी दिला असेल. म्हणजे भरपूरसे अशी कामं ताईंनी आपण जे सांगू ते मंजूर करून दिले आहेत नागरिकांनी सांगितल्यावर. तर ताईंचे मी खरंच मनस्वी आभार मानतो. व ताई, आपण आता नगरविकास मधून सुद्धा हा समोरचा एक रस्ता आहे हा कॉन्क्रीट करतोय, त्यानंतर एक राहुल गोंचा इथला जो रस्ता आहे तो पण कॉन्क्रीट करतोय आणि सिद्धेश्वर मंदिराचा, असे तिन्ही रस्ते आपण ते पण कॉन्क्रीट करतोय. तर आज जे काही सीमाताईंनी आपल्या गेल्या पंधरा वर्षापासून मागे आपल्या मंडळाच्या लोकांनी पण मला सांगितलं होतं, पण त्यावेळेस काही त्याला निधी उपलब्ध झाला नाही, पण ताईंनी ती मागणी पूर्ण केली, त्याबद्दल परत एकदा आभार मानतो. व इथे उपस्थित सर्व माता भगिनी, सर्व ज्येष्ठगण, बालगोपाल, आपण सर्व इथे उपस्थित झाला त्याबद्दल परत एकदा सगळ्यांचे आभार मानतो. व सीमाताई, असंच आमच्या प्रभागावर जो काही आता निधी लागेल तो आणखी जास्तीत जास्त निधी तुम्ही द्यावा की त्याच्यातून सर्व विकास म्हणजे हा प्रभागाचा आहे व पूर्ण नाशिकला वाटेल असं काम आम्ही इथे उभं करू. त्यासाठी आता इथे चुंबेताई आहेत, राहुल दादा आहेत, समोर जगन अण्णा आहेत, सगळेच म्हणजे उपस्थित आपले राहुल भाऊ आहेत, सर्व जे म्हणजे आमचे मोठे बंधू आहेत, सगळेच इथे बसलेले आहेत. तर मी सगळ्यांचे परत एकदा आभार मानतो. व ताई, आणखी जो काही निधी लागेल, आम्ही गोविंदनगरमध्ये सुद्धा काही रस्ते आपल्याला कॉन्क्रीट करायचे तर त्यासाठी सुद्धा तुम्ही आम्हाला निधी द्यावा अशी विनंती करतो. थांब.
माजी नगरसेविका कल्पना चुंबळे यांनी आमदार सीमाताई हिरे यांचे आभार मानत आपले मनोगत व्यक्त केले.
योगाचे क्लास घ्यायचे असतील त्या सगळ्यांना त्याच्यासाठी त्याचा उपयोग होणार आहे. आणि आपल्या सीमाताईंचं सांगायचं झालं तर महाराष्ट्रातून जेवढ्या महिला आमदार निवडून आल्या त्याच्यामध्ये सर्वात जास्त मतांनी ताई ह्या निवडून आलेल्या आहे आणि आपण त्यांना निवडून दिलेलं आहे. ते आमदारच नाही तर आपण इथून पुढे त्यांना मंत्री म्हणून पण पाहावं असं माझी पण इच्छा आहे. आणि आपल्या सर्वांची पण हनुमानचरणी मी प्रार्थना करते का ताईंना मंत्रिपद एकदा तरी भेटलं पाहिजे आणि ताई आपल्या पाठी अशाच कायम असल्या पाहिजे आणि जे काही कामं आम्ही सांगू ते पण ताईंकडून झाले पाहिजे, एवढं मी ताईंना विनंती करते आणि माझे दोन शब्द थांबवते. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.
या कार्यक्रमास आमदार सीमाताई हिरे, भाजप नेते महेश हिरे, प्रवीण मोरे, डी बी राजपूत, माजी नगरसेविका आणि बाजार समिती सभापती कल्पना चुंबळे, माजी नगरसेवक प्रवीण तिदमे, अर्चना दिंडोरकर, राहुल गणोरे, तेजस निर्भवणे, जगन पाटील, राहुल निर्भवणे, रवी पाटील, राजेंद्र जडे, प्रवीण सोनवणे, श्रीरंग विश्रामभर, महेंद्र पाटील, पिंटू काळे, रोहन कानकाटे, किरण आहेर, चेतन परदेशी, निवृत्ती शिरोळे, संतोष घोडके, रोहन मोरे, विशाल गवळी, कैलास गवळी, बिट्टू पगारे, निखिल पाटील, अभय गवळी, शरद जाधव, पंडित इंगळे, संतोष कुलकर्णी, भारती आहेर, मंगेश माळी यांच्यासह स्थानिक नागरिक, महिला मोठ्या प्रमाणावर उपस्थित होते. एन सी एन न्यूजसाठी सचिन दिवटे, नवीन नाशिक.